प्रचाराची स्लिप वाटण्यावरून ठाकरे गट भाजपमध्ये राडा, बाचाबाचीनंतर थेट तुफान हाणामारी. NASHIK शहरातील म- पश्चिम विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटात आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये राडा झाल्याचं दिसून आलं. ठाकरेंच्या शिवसेनेकडून प्रचाराच्या स्लिप वाटत प्रचार सुरू होता, मात्र ठाकरेंच्या शिवसेनेकडून पैसे वाटप असल्याचा संशय भाजप पदाधिकाऱ्यांना आला. यावरून दोन्ही पक्षाचे पदाधिकारी समोरासमोर आल्याने बाचाबाची झाली. शाब्दिक बाचाबाचीनंतर थेट या दोन्ही गटाकडून तुफान हाणामारी झाली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. असाच प्रकार गुरुवारी नाशिकच्या पूर्व विधानसभा मतदारसंघात घडलेला होता. तर आज हा वाद भाजप आणि महाविकास आघाडीच्या संदर्भात पुन्हा पाहायला मिळाला. NASHIK पश्चिमचा वाद मात्र थेट नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्याच्या आवारात घडल्याने शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नावर आता अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले आहेत. Bureau report, S B N Marathi, Nashik.